तू जवळ घे थोडं. नमस्कार, मी प्राध्यापक ईश्वर आनंदराव मुंडे, राहणार गांजपूर, तालुका धारूर, जिल्हा बीड. सध्या हल्ली मुक्काम यशवंतराव चव्हाण चौक, जुन्या आर टी ऑफिस समोर, आनंद भवन. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे संस्थापक अध्यक्ष माननीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेब, माननीय आमदार जयंत पाटील साहेब, माननीय जितेंद्र आव्हाड साहेब यांच्या आदेशानुसार बीड लोकसभेची निवडणूक ही इंडिया आघाडीच्या वतीनं लढवण्यात येणार आहे. इंडिया आघाडीतील सर्व पक्षांना सोबत घेऊन थोड्याच दिवसामध्ये जागा वाटप, उमेदवारीची घोषणा होणार आहे. तत्पूर्वी एक संभाव्य उमेदवार म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मी स्वतः ईश्वर मुंडे, माजी मंत्री माननीय जयसिंग काका गायकवाड पाटील, माननीय डॉक्टर नरेंद्र काळे साहेब, माननीय सुशीलाताई मोराळे, आणखी इतर संभाव्य उमेदवार माननीय साहेबाच्या आदेशानुसार जिल्ह्यामध्ये जनतेमध्ये जात आहेत. शरद संवाद संदेश, त्यांचा संदेश पोहोचवत आहेत. जनतेच्या काय अडीअडचणी आहेत किंवा जनतेला लोकसभेच्या निवडणूक येत आहेत, जनतेचं मत काय आहे किंवा कुठल्या मुद्द्यावर निवडणूक लढायला पाहिजे आणि कोण उमेदवार जास्त सक्षम ताकदीनं निवडून येऊ शकतो, ह्या सगळी चाचपणी पक्षाच्या वतीनं चालू आहे. मी जिल्हा परिषदला प्राथमिक शिक्षक म्हणून एकोणीसशे पंच्याण्णवला पिसेगावला काम सुरू केलं. माझ्या बालमनावर खासदार शरदचंद्रजी पवार साहेब यांचे संस्कार असल्यामुळं, त्यांच्या विचारांचा पगडा असल्यामुळं मी बालपणापासूनच समाजकारण आणि राजकारण ह्या दोन्ही गोष्टी जपत आलेलो आहे. स्वर्गीय डॉक्टर बाबूजी मानवलोकच्या माध्यमातूनही माझं काम झालेलं होतं. तो एक संस्कार माझ्या मनावर होता. वीस वर्षे नोकरी केल्याच्या नंतर माननीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या विचाराने प्रभावित होऊन मी स्वेच्छा पेन्शन घेतली. माननीय साहेबांच्या भेटीनंतर राजकीय कामाला सुरुवात केली आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये मी तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, प्रदेश सरचिटणीस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओबीसी सेल आणि आत्ता जानेवारीमध्ये मला राज्यप्रमुख सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी सेल या पदावर जिम्मेदारी दिलेली आहे. ज्यावेळेला राज्याध्यक्ष सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी सेल या पदाची जिम्मेदारी घेऊन मी समाजामध्ये जात होतो, लोकांमध्ये पोचत होतो, तर त्यावेळेला लोकांमधून मागणी यायला लागली की ईश्वर मुंडे सर, आपण बीड लोकसभेची निवडणूक लढली पाहिजे. हा विषय माध्यमांनी घेतला. माननीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेब, माननीय जयंत पाटील साहेब यांच्यापर्यंत पोहोचला. मीही स्वतः विनंती केली माननीय साहेबांना की साहेब, जनतेची अशी अशी मागणी आहे.
लोकसभा लढायची माझी पण इच्छा आहे. मग साहेबांनी सांगितलं की आपण दुसरे पण उमेदवारांना संधी सांगितलेलं आहे की तुम्ही जनतेमध्ये जा, फिरा, त्यांच्यासोबत तुम्ही फिरा आणि आपण नंतर विचार करू. म्हणून जर यापुढं पक्षाने विचार केला आणि मला संधी दिली आणि मला संधी नाही जरी दिली तरी ज्या पक्षाला पक्ष जो उमेदवार देईल त्या पक्षाचं आम्ही ताकदीनं काम करणार आहेत. वातावरण निर्मितीसाठी आम्ही जनतेमध्ये पोचत आहोत. मला वाटतं की माझं सामाजिक काम, राजकीय काम, शैक्षणिक साहित्य परिषदेमधलं काम, ग्रंथालय चळवळीमधलं काम, पर्यावरण संवर्धनाशी असलेलं काम, ह्या सर्व कामांचा विचार होता समाजामध्ये जनमानसामध्ये माझी भूमिका महत्त्वाची वाटेल आणि जनतेमधूनही माझी मागणी येईल आणि पक्षही माझा विचार करेल आणि पक्षाने विचार केल्यानंतर मी लोकसभा इंडिया आघाडीच्या सर्व घटक पक्षाशी सोबत घेऊन ताकदीनं ही बीड लोकसभेची निवडणूक लढवून माननीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेबांना बीडचा खासदार देणार असं मला आत्मविश्वास वाटतो. धन्यवाद.
लोकसभेची जी पार्श्वभूमी आहे, आत्तापर्यंत ज्या पद्धतीनं निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये तुम्ही स्पर्धेमध्ये याल असं तुम्हाला वाटतंय? एकूण जी लोकसंख्या आहे, आत्तापर्यंतचे उमेदवार आहेत, त्या तुलनेमध्ये तुम्ही स्वतःला कुठं पाहता?
मी दोन हजार सोळाला ज्या वेळेला स्वेच्छा पेन्शन घेतली माननीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेबांना भेटून, त्यावेळेला मला साहेब म्हणले होते की केंद्रामध्ये एखादं तुम्हाला कार्य केंद्रीय कार्यकारिणीत पद देतो, परंतु मी सांगितलं साहेब मला तालुका पातळीवरून यायला आवडेल. आणि त्यावेळेला मी संसदेमध्ये जाऊन मी संसदेमधला लोगो जो असतो पेपरवेट, ते संसदेचं चिन्ह, तो तिथला एक पेन, फाईल्स वगैरे संसदेच्या मी आवडीने विकत घेतल्या होत्या. म्हणजे त्या दिवशीपासून मला वाटत होतं की एक दिवस माझ्याकडे असा येणार आहे की मी बीड लोकसभेचा उमेदवार आणि खासदार म्हणून लोकसभेमध्ये जाईल.
इतर तुमच्या शरद पवार गटामध्ये इतर उमेदवारापेक्षा तुम्ही का सरस आहात असं तुम्हाला, तुमच्याकडे असं वेगळं पण काय आहे जेणेकरून इतरांना डावलून तुम्हाला शरद पवार तिकीट देतील असं तुम्हाला काय वाटतं?
बरोबर आहे. नाही, कुठल्याही उमेदवाराला आणि कुणालाही वाटत असतं की मी स्वतः सक्षम आहे, परंतु मला असं माझं जे गट्स वाटतात किंवा माझा जो मेरिट वाटतंय ते मी या जिल्ह्यामध्ये माझं बालपण गेलेलं आहे, गुणवंत विद्यार्थी म्हणून मी या जिल्ह्यामध्ये चांगलं काम केलेलं आहे. नोकरी करत असताना वीस वर्षे बीड जिल्ह्यामध्ये पूर्ण वाडी वस्ती तंड्यावरच्या ज्या शाळा आहेत आणि शिक्षक, पालक, विद्यार्थी याच्यापर्यंत माझा संपर्क पोहोचलेला आहे. ग्रंथालय गा चळवळ ही मी जिल्ह्यापर्यंत पोहोचलेली आहे. पर्यावरणाचं काम केलेलं आहे. या सर्व पार्श्वभूमीतून माझं वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण राहिलेलं आहे. ही भूमिका सर्वांना आवडती म्हणून मला वाटतं की बाबा मीच मेरिटमध्ये राहील आणि मला तिकीट मिळू शकते.
म्हणजे यापूर्वी बजरंग सोनवणे असतील, रमेश आडसकर असतील किंवा मग इतर उमेदवारांनी केलं, त्या तुलनेमध्ये तुमचं नेटवर्क जिल्ह्यामध्ये म्हणजे काय बेसिक काय तुमचं, किंवा तुम्हाला का वाटतं किंवा मी लोकसभेला जिंकून येईल? म्हणजे इतर तुमचे विरोधी भाजपचे जे उमेदवार आहेत त्या तुलनेमध्ये तुमच्याकडं असं काय इन्फ्रास्ट्रक्चर आहे की तुम्ही की ते बाब तुम्ही समोर आणू शकता की शरद पवारांना कन्व्हिन्स करू शकता की हे माझ्याकडे आहे म्हणून मी उमेदवार देऊ शकतो?
मुळा मुळामध्ये बीड जिल्ह्यातला मतदार हा माननीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेबांना मानणारा मतदार आहे. दुसरी गोष्ट, भाजपचं जे सरकार आहे केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये, याच्यावर पूर्णपणे लोक नाराज आहेत. त्याच्यामुळे त्यांच्या नाराजीमुळं हे आम्हाला मतदान पडणार आहे. तिसरी गोष्ट, माझा समाज संपर्क. आणि आता सगळ्याच गोष्टी आता तुम्हाला सांगणार नाही, काय गोष्टी मी साय डायरेक्ट पवार साहेबांना सांगेन.
मी त्याच मुद्द्यावर तुम्हाला आणणार होतो की तुम्हाला जे वाटतंय की या जिल्ह्यामध्ये तर मग इकडं धनंजय मुंडे आता सध्या पंकजाताई पूर्ण ताकदीनं मैदानात उतरल्यात, म्हणजे या याच्यामध्ये तुमचा समाजामध्ये कोणत्या ह्याच्यामध्ये असं की तुम्हाला वाटतं की समाज तुमच्यासोबत राहील?
होय, तुम्हाला सर्वांना सांगायला
एकीकडं एकीकडं राष्ट्रीय सचिव आहेत, दुसऱ्या खासदार आहेत दोन टर्मच्या, आणि त्यानंतर जो ऊसतोड मजुराचा प्रश्न असेल, बाकीचे असेल, म्हणजे तुमचा कम्युनिटी तुमची कम्युनिटी तुमच्याकडं येईल, तुमच्या पाठीशी राहील, असं काय तुम्हाला वाटतं?
बरोबर बरोबर तुम्हाला सांगायला मला सर्वांना आनंद वाटेल की मी पण डाबीचाच मुंडे आहे. स्वर्गीय लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेबाचं मूळ गाव डाबी आहे. त्यांचं कुटुंब हे नात्र्याला स्थलांतरित झालं, आमचं कुटुंब हे गांजपूर तालुका धारूरला स्थलांतरित झालं. त्याच्यामुळे मी त्याच कुटुंबातला आहे, मी पण त्यांच्याच बरोबरीच आहे. परंतु आतापर्यंत मी थोडा वंचित मुंडे होतो, आता बरोबरीला येऊन त्यांच्याबरोबर मी स्पर्धा करून लढणार आहे ह्याचा मला आत्मविश्वास आहे.
इंडिया आघाडीचं आपण तिकीट मागत आहात बीड लोकसभा मतदारसंघात, तर इंडिया आघाडीचे एकही व्यक्ती आपल्यासोबत सध्या आम्हाला दिसत नाही ह्या दौऱ्यामध्ये, नेमकं कारण काय?
नाही, ठीक आहे. इंडिया आघाडीच्या वतीनं आम्ही राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष माननीय राजेश्वर देशमुख साहेब यांना भेटलो, सेनेचे राज्यप्रमुख सातपुते परमेश्वररावजी सातपुते यांना भेटलो, माननीय रजनीताई आणि अशोकदादा पाटलांशी माझा संपर्क झालेला आहे. त्यांच्या घरी आज लग्न असल्यामुळे ते म्हणजे लग्न होऊ द्या, ते कार्यक्रम झाल्याच्या नंतर आम्ही पूर्ण वेळ तुमच्यासोबत आहेत. म्हणजे इंडिया आघाडीतील सर्व घटक पक्षाशी आमचा संपर्क चालू आहे.
मग आपण कुठले मुद्दे घेऊन जनतेत जाणार आहात?
बीड जिल्हा हा तसा आर्थिक स्तर कमी असलेला जिल्हा आहे. बीडच्या जिल्ह्यातील जनतेचं उत्पन्न वाढवण्यासाठी शेतीपूरक उद्योग, प्रक्रिया उद्योग, युवकांना रोजगार मार्गदर्शन, नोकरीचं मार्गदर्शन ह्या गोष्टी करून आपण जिल्ह्यातील जनतेचा स्तर उंचा कसा उंचावेल, आर्थिक स्तर, हे मुद्दे मी समोर ठेवणार आहे.
सर, आपण शिक्षकी पेशामध्ये आहात. बीड जिल्ह्यामधल्या एकूण म्हणजे जर तुमच्याकडं आकडेवारी असतील तर जातनिहाय आकडेवारी सांगा, किंवा मग एकूण आजची लोकसंख्या, मतदारसंख्या मतदारसंख्या किती आहे आणि पुरुष आणि स्त्री असं डिवायडेशन आहे का, अशी तुमची फिगर आहे का आपल्याकडं?
नाही, हे सांख्यिकी आकड्यामध्ये सध्या आपल्याला जायची आताच गरज नाही, कारण आपण ज्या वेळेला जनतेमध्ये जातो त्यावेळेला आपण
निवडणूक लढवताना तुम्हाला बेस काहीतरी तुम्ही हे केलं असेल ना किंवा ही लोकसंख्या इतकी आहे, या या जातनिहाय जी, कारण उमेदवारी ही जातनी जातीवरच आधारित आहे, म्हणजे किती आपण जातीला बरी मानत नसलो तरी प्रत्यक्षात जेव्हा निवडणूक लढवली जाते, उमेदवार ठरवला जातो, त्याचं बेसिक हा कास्ट फॅक्टर आहे.
नाही असं मी त्या नाही नाही हा ॲनालिसिस करण्याचा पार्ट आहे आणि तो असं सार्वत्रिक मला सांगायला योग्य नाही वाटत. आमचे नेते माननीय खासदार शरदचंद्र पवार साहेब हे पुरोगामी विचाराचे नेते आहेत, सर्व जाती धर्माला सोबत घेऊन चालतात, म्हणून सगळेच आपले आहेत असं समजून आम्ही काम करणार आहे.
केंद्रात व राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी व त्यांच्या युतीची सत्ता आहे. दोन टर्म खासदार असलेल्या प्रीतमताई मुंडे यांच्याकडून बीड जिल्ह्याचा कोणता विकास झाला नाही किंवा कोणत्या त्यांच्यावर मत म्हणजे मतदारसंघ कोणत्या विषयावर त्यांच्यावर नाराज आहे जे तुम्ही जनतेसमोर मांडणार आहात?
मुळामध्ये ज्या पक्षामध्ये ताई आहेत त्या पक्षाच्या नेतृत्वावर जनता नाराज आहे. त्यांच्याकडे त्यांनी जे केलेले दोन दोन निवडणुकामध्ये जे केलेले दावे होते किंवा जे आश्वासन होते ते पूर्ण झालेले नाहीत, म्हणून नरेंद्र मोदी साहेबावर लोक नाराज आहेत, भाजप पक्षावर नाराज आहेत आणि नरेंद्र मोदी साहेबांनाही स्वतःचा आत्मविश्वास नाही, म्हणून हे जे सगळे पक्ष फोडाफोडीचं जे राजकारण चाललेलं आहे आणि भ्रष्टाचाराचे आरोप करायचे, लोकांना जवळ घ्यायचं, दुसऱ्या दिवशी राज्याभिषेक करायचा, ही गोष्ट सरळ जनतेला माहिती आहे. म्हणून फक्त आपल्या खासदारापेक्षा पूर्ण देशामधला भाजप हा निरर्थक ठरलेला आहे. मी दोन हजार एकवीस साली अंबाजोगाईमध्ये राहण्यासाठी आलो. अंबाजोगाई शहरातले मी पाहिलं पर्यावरणाच्या संदर्भामध्ये तर थोडं पाहिजे तसं स्वच्छ सुंदर शहर नाही. आणि मी आल्याच्यानंतर जयंती नदीच्या नदीपात्र बचाव, त्याचं न्यायालयीन प्रकरणं हे सगळे वाचतोय, मला फार दुःख होतंय, परंतु तो विषय आपण सगळेजण मिळून सो सोडवू. आपण आपलं सहकार्य लाभेल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद. साहेब यांनी अंबाजोगाईला येण्यासाठी वेळ दिलेला आहे. फेब्रुवारी एंड किंवा मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये साहेब अंबाजोगाईला मी येणार आहे आणि सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी सेलचा विभागीय मराठवाडा विभागीय अधिवेशन आणि कार्यकर्त्यांचा मेळावा असा या ठिकाणी कार्यक्रम होणार आहे. तर मी आपणास साहेबांची तारीख निश्चित झाली की पुन्हा एकदा पत्रकार परिषद घेऊन ती जाहीर करेल लवकर.